21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. अकोले तालुक्यातील विरगाव, पिंपळगाव, बोरगाव, तांभोळ, गणोरे, देवठाण आदी ग्रामीण भागामध्ये कुत्रे, जनावरं भक्ष्यासाठी बिबट्यांचा वावर वाढलाय असं नागरिकांचं म्हणणं आहे. याबाबत शेतकऱ्यांनी, नागरिकांनी कशी काळजी घ्यावी, तसेच परिसरामध्ये दुर्घटना घडू नये, सजगता बाळगावी, या संदर्भात अकोले प्रादेशिक वनपरिक्षेत्राचे अधिकारी आनंद पाटील यांनी नागरिकांचं प्रबोधन केलंय. Bharat Reghate, C news Marathi, Akole.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.